श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूचा भेदभाव. कमलाबाई देवघरात बसल्या होत्या. हातात माळ फिरत होती, पण मन मात्र देवापाशी नव्हतं. प्रत्येक मण्याबरोबर त्यांचं लक्ष बाहेरच्या वाटेकडे जात होतं. आज त्यांची मुलगी येणार होती, स्वरा. नऊ महिने पोटात वाढवलेली, स्वतःच्या अंगणात खेळवलेली आणि लग्नानंतर परक्या घरात सोडलेली. आज पहिल्यांदाच डिलिव्हरीसाठी ती पुन्हा आईच्या घरात परत येत होती. कमलाबाईंच्या छातीत एकाच वेळी आनंद आणि काळजी उसळत होती. कसं असेल माझं पिलू, हा विचार त्यांच्या डोळ्यात पाणी आणत होता. तेवढ्यात दाराबाहेर गाडीचा आवाज आला. कमलाबाई अक्षरशः धावतच उठल्या. स्वरा आली. दार उघडताच समोर उभी होती, थकलेली, फिकट चेहऱ्याची, पण डोळ्यात आईचं घर पाहून चमक असलेली स्वरा. कमलाबाई तिला घट्ट मिठी मारतात. आई. स्वराचा आवाज गहिवरला. त्या मिठीत नऊ महिन्याची वेदना, अनोळखी भीती आणि आईच्या कुशीत मिळणारी सुरक्षितता, सगळं एकत्र मिसळलेलं होतं. चल, आधी आत ये, जास्त उभं राहू नकोस, नाहीतर पाय दुखेल. कमलाबाई अक्षरशः तिला उचलल्यासारखं आत नेतात. घरात सगळं बदललेलं असतं. स्वरासाठी वेगळी चादर, मऊ उशा, गरम पाणी आणि स्वयंपाकघरात फक्त पौष्टिक पदार्थ. हे बघ, केसर घातलेलं दूध, पूर्ण प्यायचं, बाळासाठी बरं असतं. कमलाबाई आग्रहाने म्हणतात. स्वरा हसते. ती आईकडे पाहते. त्या हसण्यात विश्वास असतो, कारण आई असते. कमलाबाई स्वराला कोणत्याच कामाला हात लावू देत नसत. तू काहीच काम करायचं नाही, मी आहे ना, हे सर्व करते. तू फक्त तुझी आणि बाळाची काळजी घे. वीस दिवसांनी डिलिव्हरी होते. आई खूप काळजी घेते. स्वराला काय हवं, काय नको सर्व पाहते. त्या रात्री बाळ रडतं. स्वरा उठायच्या आधीच कमलाबाई उठलेल्या असतात. तू झोप, मी आहे ना. त्या बाळाला कुशीत घेतात. रात्रभर जागतात. कधी पाठीवर थोपटतात, कधी अंगाई गातात आणि सकाळी स्वरासाठी गरम पाणी, गरम भाजी आणि प्रेमाने विचारतात, झोप झाली का गं? हे सगळं शांतपणे पाहणारी एक व्यक्ती होती, स्नेहा. घरात आलेली नवीन सून. ती कोपऱ्यात उभी राहून हे सगळं बघत होती. कुठेही हस्तक्षेप नाही, कुठेही प्रश्न नाही. पण तिच्या मनात एक कोवळा विचार उमलत होता. किती प्रेमळ आहे माझी सासू. उद्या मला बाळ झालं तर मलाही अशीच माया मिळेल.
मला आई-वडील नाही, मला माहेर नाही, पण आईकडे पाहून मला समजलं माझी सासू किती प्रेमळ आहे. मी आई झाल्यावर त्या माझ्यावरही किती प्रेम करतील. स्नेहा स्वरासाठी पाणी आणते, उशी सरकवते. पण कमलाबाई लगेच म्हणतात, अगं नको नको, तुला जास्त समजत नाही. तू उभी राहू नकोस. स्वराला पाहिजे ते मी करीन. स्नेहा थोडीशी गोंधळते. तिला बरं वाटतं आणि थोडंसं अजीबही. पण ती मनात म्हणते, मुलगी आहे म्हणून जास्त माया असेल, सून आहे म्हणून कमी नाही ना? दिवस जातात. घरात स्वराभोवतीच जग फिरतं. तिच्या खाण्यापिण्याचं वेळापत्रक, तिची झोप, तिच्या वेदना, सगळ्या गोष्टींना महत्त्व. स्नेहा मात्र घर सांभाळते, स्वयंपाक करते आणि मनात आशेचं रोप लावून ठेवते. ती स्वतःच्या पोटावरून हात फिरवते, हलकेच हसते. एक दिवस मीही आई होणार. आणि तेव्हा. त्या तेव्हामध्ये ती कमलाबाईंच्या आजच्या रूपालाच पाहत असते. कारण अजून स्नेहाला माहीत नाही, मायेचा हा पाऊस सगळ्यांसाठी सारखा नसतो. काळ कुणासाठीही थांबत नाही. मायेच्या दिवसांवरही धूळ साचते आणि आठवणींवरही वास्तवाची ओरखडे उमटतात. स्वरा माहेरी राहून पुन्हा सासरी निघून गेली होती. ज्या घरात काही महिने हसू, बाळाचे आवाज आणि कमलाबाईंच्या मायेचा गारवा भरून राहिला होता, तेच घर आता पुन्हा आपल्या जुन्या साच्यात शिरत होतं. सकाळची वेळ. स्वयंपाकघरात भांड्यांचा आवाज, कढईत तेल तापत होतं आणि अंगणात स्नेहा झाडू मारत होती. तिला आता सातवा महिना लागला होता. तरीही तिच्या हालचालींमध्ये कुठलीही शिथिलता नव्हती. कारण तिला शिकवण्यात आलं होतं, सून थकते हे कुणालाच दिसत नाही. घामाच्या धारांनी तिच्या कपाळावरून वाट काढली. ती क्षणभर झाडू थांबवते, पाठीवर हात फिरवते. कंबर दुखत होती, पोट जड वाटत होतं. तेवढ्यात मागून कमलाबाईंचा आवाज, अगं स्नेहा, अजून अर्धं अंगण राहिलंय, असं थांबून चालत नाही. स्नेहा दचकते. तिच्या ओठांवर हलकंसं हो उमटतं. ती पुन्हा झाडू उचलते. मनात मात्र एक प्रश्न डोकावतो, स्वराला झाडू हातात घ्यायला दिला नव्हता आणि मी? पण तो प्रश्न तिच्या ओठांपर्यंत पोहोचत नाही. कारण इथे प्रश्न विचारणं चूक मानली जाते. दिवस पुढे सरकतो. स्वयंपाक, पाणी भरणं, कपडे धुणं, स्नेहा सगळं करत असते. मधूनच ती स्वयंपाकघरातल्या भिंतीला टेकते. दोन मिनिटं डोळे मिटते. तेवढ्यात कमलाबाई पुन्हा, अगं बसून काय करतेस? घरात कामं संपत नाहीत. गरोदरपण म्हणजे आजार नाही.
तो वाक्य तिच्या कानात घुसतो आणि तिथेच रुतून बसतो. गरोदरपण म्हणजे आजार नाही. ती स्वतःशीच हसते, कडू हसू. स्वराच्या आठवणी तिच्या मनात चमकून जातात. स्वरा जेव्हा गरोदर होती, तिला उठू दिलं नव्हतं. तिच्या हातात ग्लासही दिला नव्हता. तू फक्त झोप, तू काही करू नकोस, आई आहे ना. आणि आज स्नेहा आई होणार होती, पण तिच्यासाठी कोणी आई आहे असं म्हणत नव्हतं. दुपार झाली. स्नेहा जेवायला बसते. ताटात भाजी, भात, भाकरी. ती पहिला घास घेते. तिला खावंसं वाटत नाही. त्यामुळे ती फळाच्या टोपलीतून एक सफरचंद उचलते. तेवढ्यात कमलाबाई म्हणतात, जास्त फळं खाऊ नकोस, खूप महाग झाले आहेत. स्नेहाचा हात थांबतो. ती खाली मान घालते. माझ्या बाळासाठी खातेय मी, हा विचार तिच्या मनात येतो, पण ती बोलत नाही. संध्याकाळ. पाय सुजलेले, कंबर आखडलेली. स्नेहा पाण्याचा तांब्या उचलते. हात थरथरतो. पाणी सांडतं. अरे देवा, ती नकळत म्हणते. कमलाबाई रागाने पाहतात. असं काय हातपाय गाळतेस? काम केलंस तर बाळ तंदुरुस्त होईल. आमच्या काळात आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत काम केलंय. तो वाक्य जणू परंपरेच्या नावावर दिलेली शिक्षा होती. रात्रीची वेळ. स्नेहा अंथरुणावर पडते. डोळे मिटते, पण झोप येत नाही. पोटात बाळाची हालचाल जाणवते. ती पोटावरून हात फिरवते. आई आहे गं मी, ती हळूच पुटपुटते. त्या अंधारात तिच्या डोळ्यांत पाणी साठतं. तिच्या मनात पहिल्यांदाच स्पष्ट शब्दात विचार उमटतो, मी सून आहे म्हणून आणि स्वरा मुलगी होती म्हणून तिला अपराधी वाटतं. असं विचार करणं चुकीचं आहे का? की असं वागणंच चुकीचं आहे? दिवसामागून दिवस जातात. स्नेहाचा थकवा वाढत जातो. तिचं शरीर बोलायला लागतं. पण घरात कोणी ऐकत नाही. ती नवऱ्याला, महेशला म्हणते की, मला आता काम होत नाही. मी खूप थकत आहे. तू एखादी नोकराणी कामाला लावतोस का? महेश प्रेमाने म्हणतो, मी नोकराणी लावली असती गं, पण तिला देण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहेत. आणि आईला कळलं तर ती खूप चिडचिड करेल. कमलाबाईंच्या नजरेत ती अजूनही काम करणारी सून आहे, आई होणारी स्त्री नाही. एका रात्री स्नेहाला चक्कर येते. ती स्वयंपाकघरातच बसून राहते. घाम फुटतो. कमलाबाई पाहतात. काय झालं? तो प्रश्न औपचारिक असतो. डोकं गरगरतंय. स्नेहा हळू आवाजात म्हणते, थोडं पाणी पी. आता झोप. उद्या परत काम आहे. इतकंच. कोणी तिला उचलत नाही. कोणी तिच्या डोक्यावरून हात फिरवत नाही.
त्या रात्री स्नेहाच्या मनातली आशा हळूहळू गळून पडते. ती स्वतःशीच म्हणते, कदाचित ही माया फक्त मुलींसाठी असते. आई होणं म्हणजे केवळ बाळ जन्माला घालणं नसतं. आई होणं म्हणजे स्वतःला विसरून एखाद्या जीवासाठी पुन्हा पुन्हा तुटणं आणि तरीही उभं राहणं. त्या रात्री आकाशावर ढग जमले होते. वारा सुटलेला होता आणि स्नेहाच्या पोटात वेदनांची लाट उसळत होती. "आई, कळ येतायत," तिने कापऱ्या आवाजात म्हटलं. कमलाबाई उठल्या. घड्याळाकडे पाहिलं. "आता काय गडबड? आठवा महिना सुरू आहे. अजून वेळ आहे. पहिलं बाळ आहे ना, उगाच घाबरतेस." स्नेहा पलंगावर कडा बदलते. घामाच्या धारांनी तिचा चेहरा भिजलेला. कळा वाढत होत्या. ती महेशला म्हणते, "महेश, लवकर चल, खूप दुखत आहे." हळूहळू त्या वेदना शब्दांच्या पलीकडे जात होत्या. ते पाहून महेशने गाडी काढली. तो म्हणाला, "काळजी करू नको, आपण लगेच दवाखान्यात पोहोचू." व तिला दवाखान्यात नेलं. पांढऱ्या भिंती, तीक्ष्ण दिवे, औषधांचा वास. तास सरले, वेदना वाढल्या आणि अखेर एका आक्रोशात स्नेहाने आईपणात पाऊल ठेवलं. बाळ रडलं. तो आवाज तिच्या छातीत थेट उतरला. "माझं बाळ." तिच्या डोळ्यांत पाणी आलं. पण त्या पाण्यात आनंद कमी आणि थकवा जास्त होता. डिलिव्हरीनंतर ती अक्षरशः रिकामी झाली होती. शरीर थकत होतं, मनही. बाळाला पाहून महेश आणि कमलाबाईला खूप आनंद झाला. कमलाबाईंनी तिला विचारलंही नाही, "तू कशी आहेस?" महेश तिच्याजवळ जाऊन प्रेमाने बोलला. विश्रांती घ्यायला सांगितलं. स्नेहाची बहीण तिची काळजी घेण्यासाठी आली होती. दोन दिवसांनी ती घरी आली. घरात कोणताही उत्सव नव्हता. ना तोरण, ना गोडधोड. फक्त रोजचं घर. तिची बहीण आठवडाभर राहिली. तिने तिची काळजी घेतली. त्यानंतर नवऱ्याचा सारखा फोन येत असल्यामुळे ती तिच्या घरी निघून गेली. पंधराव्या दिवशी स्नेहा अजूनही अशक्त होती. पोट दुखत होतं, टाके ताण देत होते. तरीही सकाळी कमलाबाई म्हणाल्या, "आता फार आराम झाला. घर हाताबाहेर जातंय." त्या वाक्याने स्नेहाच्या छातीत काहीतरी तुटलं. ती काही बोलली नाही, कारण आई झाल्यावर ती आधीच खूप थकली होती. वाद घालायला. पहिली रात्र. बाळ रडत होतं. स्नेहा उठते, कुशीत घेते, पाठीवर थोपटते. डोळे जळत होते, डोकं दुखत होतं. ती आजूबाजूला पाहते. कोणीही नाही. ती हळू आवाजात म्हणते, "आई, जरा मदत."
पण कमलाबाईंच्या खोलीत शांतता होती. बाळ रडत राहिलं आणि स्नेहा जागीच बसून राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी कमलाबाई म्हणाल्या, रात्रभर बाळ रडलं, सांभाळायला शिक. तो शब्द, शिक, तिच्या अंगावर आदळला. स्वराच्या आठवणी पुन्हा डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. स्वराचं बाळ रडलं तर कमलाबाई धावत उठायच्या, आई आहे ना? आणि इथे स्नेहाच्या वाट्याला फक्त मौन. दिवस सरत होते. रात्र म्हणजे स्नेहासाठी युद्ध बनलं होतं. झोप नाही, शांतता नाही. बाळ, काम, वेदना. ती स्वयंपाक करते, मग बाळाला दूध पाजते, मग कपडे धुते. महेश तिला थोडी मदत करायचा, जेव्हा बाळ शांत असेल तेव्हा. बाळ रडायला लागलं की तो तिला परत द्यायचा. कधी कधी तिला वाटायचं, आपण माणूस आहोत की यंत्र? एक दिवस तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. कमलाबाई पाहतात, आता हे काय नाटक? तो वाक्य तिच्या मनावर ओरखडा उमटवतं. हो, तुम्ही माझी आई नाहीत, हा स्वीकार तिला आतून हादरवतो. तिचं बाळ तिच्या छातीत झोपलेलं असतं. ती त्याच्या कपाळावर ओठ टेकवते. मी आहे ना, ती कुजबुजते. पण मनात एक प्रश्न घोळत राहतो, मी असले तरी पुरेशी आहे का? स्वराचं बाळ इतर घरात असूनही इथे सतत चर्चेत असतं. स्वराचा मुलगा किती गोड आहे, आज फोटो आला होता. आणि स्नेहाचं बाळ, ते इथे असूनही दुर्लक्षित. एक दिवस स्नेहाची तब्येत बिघडते. ताप, अंग दुखणं. ती अंथरुणावर पडते. कमलाबाई म्हणतात, आजकालच्या बायका जरा जास्तच नाजूक असतात. त्या शब्दात तिला दोषी ठरवलं जातं. त्या रात्री स्नेहा बाळाला कुशीत घेऊन रडते. तिच्या मनात विचार येतो, माझं बाळ मी सांभाळणार आहे, पण हे लोक म्हातारपणी कोणाच्या आधारावर राहणार? तो विचार कटू होता, पण सत्य होता. कारण आता स्नेहाच्या मनात आपलेपणाचा शेवट झाला आहे. काही वेदना आवाज करत नाहीत, त्या ओरडत नाहीत, त्या शांतपणे माणसाला बदलून टाकतात. स्नेहा आता रडत नव्हती, हेच सगळ्यात जास्त भीतीदायक होतं. पूर्वी तिला वाटायचं, रडणं म्हणजे कमकुवतपणा. पण आता तिला कळलं होतं, रडणं थांबणं म्हणजे आत काहीतरी संपलेलं असणं. ती सकाळी उठली. बाळ झोपलेलं होतं. त्याचा श्वास तिच्या छातीत उमटत होता. ती त्याच्याकडे पाहत राहिली. त्या छोट्याशा चेहऱ्यावर कोणतीही अपेक्षा नव्हती, कोणतीही तक्रार नव्हती. फक्त विश्वास. तो विश्वास तिला उभं करत होता. स्वयंपाकघरात नेहमीसारखाच आवाज होता. भांडी, तेल, सूचना. पण आज स्नेहा वेगळी होती. कमलाबाई म्हणाल्या, आज लवकर उठायला हवं होतं, कामं खूप आहेत. स्नेहाने पहिल्यांदा डोळ्यात डोळे घालून पाहिलं. मी खूप थकली आहे.
बाळ रात्रभर जागवतं. आज मी काम करणार नाही. घरात क्षणभर शांतता पसरली. कमलाबाईंना विश्वासच बसला नाही. काय म्हणालीस? स्नेहाचा आवाज थरथरला नाही. मी आज काम करणार नाही. माझं बाळ आणि माझं शरीर दोन्ही थकलेले आहेत. तो आवाज नम्र होता, पण ठाम. कमलाबाईंच्या चेहऱ्यावर आश्चर्य, राग, अविश्वास सगळं एकत्र आलं. आजकालच्या सुना फारच डोक्यावर बसायला लागल्या आहेत. स्नेहा हसली. ते हसू कडू नव्हतं, ते स्पष्ट होतं. डोक्यावर बसायला नाही, पायावर उभं राहायला शिकतेय मी. त्या वाक्याने घरातली हवा बदलली. पहिल्यांदाच स्नेहा कुणाला दुखवण्याच्या भीतीने मौन पाळत नव्हती. महेशने ते ऐकलं, पण तो स्नेहाला काहीही बोलला नाही. कारण त्याला आईची चूक समजत होती, पण तो आईला काही बोलू शकत नव्हता. तो बाहेर निघून जातो. ती बाळाला उचलते, खोलीत जाते, दार बंद करते. ते दार फक्त खोलीचं नव्हतं, ते तिच्या आतल्या गुलामगिरीवरचं पहिलं बंद दार होतं. दिवस जातात. स्नेहा आता स्वतःसाठी वेळ काढते. बाळासाठी नीट आहार, स्वतःसाठी औषधं. ती पुन्हा लिहायला लागते, वाचायला लागते. ती स्वतःला आठवू लागते. कमलाबाईंना हे सगळं आवडत नाही. बाळाच्या आड स्वतःचे लाड पुरवतेस, अशा कुजबूज सुरू होतात. पण स्नेहा ऐकत नाही. कारण आता तिला माहीत आहे, मुलगी आणि सून यातला फरक ती नाही करत, तो तिच्यावर केला गेला होता. एक दिवस स्वरा माहेरी येते. तिच्या हातात गोडधोड, चेहऱ्यावर हसू. कमलाबाई तिच्यासाठी पुन्हा जुनी होतात. अगं, कशी आहेस? बस, मी पाणी आणते. स्नेहा पाहते आणि पहिल्यांदाच तिच्या मनात द्वेष येत नाही, फक्त स्पष्टता येते. स्वरा बाळाकडे पाहते. किती गोड आहे. स्नेहा शांतपणे म्हणते, हो, पण तो गोड असण्यासाठी मला किती एकटं लढावं लागलं ते कुणालाच दिसत नाही. स्वरा गप्प होते. पहिल्यांदाच तिला फरक जाणवतो. त्या संध्याकाळी स्नेहा कमलाबाईंशी बोलते. वाद नाही, आरोप नाही, फक्त सत्य. आई, मी तुमची मुलगी नाही हे मला कळलं आहे. पण मी माणूस आहे, आई आहे आणि मला माझ्या बाळासाठी उभं राहावंच लागेल. कमलाबाई काही बोलत नाहीत. त्यांच्या मौनात स्वीकार नाही, पण नकारही नाही. त्या रात्री स्नेहा निर्णय घेते. ती या घरात राहील, पण झिजत नाही.
ती सेवा करेल, पण गुलामी नाही. ती सून होईल, पण स्वतःला विसरून नाही. तिचं बाळ तिच्या कुशीत झोपलेलं असतं. ती त्याच्या कानात कुजबुजते, मी तुला कधीच काही कमी पडू देणार नाही. डोळ्यात पाणी येतं, पण ते अश्रू कमकुवतपणाचे नाहीत, ते निर्णयाचे आहेत. कथेचा शेवट कोणत्याही जल्लोषात होत नाही. तो होतो एका कटू पण सत्य वाक्यावर. मुलगी परकी असते म्हणतात, पण सूनही परकीच असते. हे काही सासू स्वतः सिद्ध करतात आणि काही सुना ते सत्य बदलायला उभ्या राहतात. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.